अहो, ते तुमचे काका कधी जाणार आहेत त्यांच्या मुलाकडे? इथे आपल्याकडे आणखी किती दिवस राहणार आहेत? असे सुनीता तिच्या नवऱ्याला विनायकला म्हणाली. यावर विनायक म्हणाला, अगं जातील ना, एवढी काय घाई करतेस? ते माझ्या बाबांचे मोठे भाऊ आहेत आणि त्यांना शहरात राहायला आवडत नाही, गावाकडचे वातावरण आवडते म्हणून ते आपल्याकडे राहतात. सुनीता म्हणाली, अरे खड्ड्यात जाऊ देत ते काका आणि तुझे वडील. आता यापुढे मला ह्या दोघांची सेवा करायला अजिबात जमणार नाही. मी लग्न केले होते तेव्हा फक्त तुमचे वडील होते, पण आता इथे तर तुमचा काकाही आहे. त्यामुळे मला दोन दोन म्हाताऱ्यांची सेवा करावी लागत आहे. तुमचे वडील काय कमी होते म्हणून आता तुमचे काकासुद्धा इथे आले आहेत. त्यांना मुलेबाळे नसती तर ती गोष्ट वेगळी असती, पण त्यांना एक मुलगा आहे, मुलगी आहे, मग त्यांना आपल्या मुलाकडे जायला काय होते? मी त्यांना खाऊ पिऊ घालण्याचा ठेका घेतला आहे का? हे बघा, तुमच्या बापावर त्यांचे उपकार असतील, माझ्यावर नाही. उगाच भरत बनून फिरत असतात. मी उगी त्यांच्या वयाचा विचार करून गप्प आहे, नाहीतर मी कधीच त्यांना हाताला धरून घराबाहेर काढले असते. लवकरात लवकर तुमच्या चुलत्याला इथून जायला सांगा, नाहीतर मी मुलांना घेऊन माझ्या माहेरी जाईन. तेव्हा विनायक म्हणाला, अगं खरंच काकांचे माझ्या बाबांवर खूप उपकार आहेत. काका कामावर होते तेव्हा आम्हाला देखील पैसे पाठवायचे. एवढेच काय, पण काकांनी त्यांची जमीन कमी पैशांमध्ये आम्हाला दिली. सुनीता म्हणाली, मग जमीन देऊन काय उपकार केले का? आणि तसेही जमीन दिली म्हणून मी त्यांची उठाठेव करू का? हे बघा, ते मला काही ठाऊक नाही. त्यांना त्यांच्या मुलाकडे पाठवून द्या, नाहीतर मी आत्ताच तुम्हाला सांगितले, ते जर इथे राहिले तर मी माझ्या माहेरी कायमची निघून जाईन. असे बोलून सुनीता स्वयंपाक खोलीत निघून गेली. विनायक मनात म्हणाला, आता मात्र बाबांशी बोललेच पाहिजे, नाहीतर सुनीता बोलल्याप्रमाणे माहेरी निघून जाईल. विनायक त्याच्या खोलीतून बाहेर आला. त्याने पाहिले की त्याचे वडील नारायणराव तिथेच उभे होते. तो काही बोलणार तितक्यात त्याचे बाबा म्हणाले, बाळा, मी सर्व काही ऐकले आहे, तेव्हा तुला काही एक बोलण्याची गरज नाही. तुम्हाला माझा भाऊ ह्या घरात नको आहे हे मला समजले. वाईट एवढेच वाटते की यापुढे मला माझ्या मोठ्या भावाची सेवा करता येणार नाही. ते पुढे म्हणाले की तुम्ही निश्चिंत राहा, मी तुमच्यावरचा भार हलका करेन. एवढे बोलून ते उदास मनाने तिथून निघून गेले. खूप विचार केल्यानंतर नारायणरावांनी आपल्या पुतणीला रेवतीला फोन केला.
ते म्हणाले, रेवती बाळा, तुझ्या बाबांची तब्येत आता काही ठीक नसते. तू इकडे येशील का? आणि जर शक्य झाले तर त्यांना तुझ्यासोबत शहरात घेऊन जा. आता माझेही वय झाले आहे बाळा. आता हे घर तुझे दादा वहिनी सांभाळतात. तुझी काकू गेल्यापासून ह्या घरामध्ये माझे काही चालत नाही. मी तुला काय बोलतोय हे तर तुला समजतच असेल ना? आता दादाची सेवा करणे माझ्यासाठी खूप कठीण होत आहे. त्यामुळे आता तू तुझी जबाबदारी सांभाळ आणि झालेच तर मला माफ कर. तेव्हा रेवती म्हणाली, काका, असे काय झाले की तुम्ही बाबांना तिथून घेऊन जाण्यास सांगत आहात? तुम्हाला ठाऊक आहे ना, बाबांना गावी राहायला आवडते. आई गेल्यानंतर बाबांनी गावी राहण्याचा निर्णय घेतला. पण हेही खरे आहे की तिथेच बाजूला बाबांचे घर असताना ते तुमच्याकडे राहतात. कारण तेव्हा तुम्हीच बाबांना म्हणाला होतात की दादा, तू एकटा राहू नकोस. आणि त्यांची शेती, जमीन, घर हे सर्व काही तुम्हीच तर आजपर्यंत पाहत आहात. मी आणि अमित दादाने कधीच ह्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप केला नाही. मग काका, असे काय झाले? पण नारायणराव तेव्हा काहीच बोलले नाहीत. तेव्हा रेवतीने समजून घेतले. रेवतीचे वडील प्रतापराव आणि नारायणराव दोघे सख्खे भाऊ होते. प्रतापराव शहरात नोकरी करत होते. त्यांच्या मुलाचे आणि मुलीच्या लग्नानंतर त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. तेव्हा ते मुलाजवळ न राहता आपल्या गावच्या घरी येऊन राहायला लागले. तिथे त्यांची प्रॉपर्टी होती. त्यामुळे प्रतापरावांच्या खाण्यापिण्याची काळजी तिचे काका आणि त्यांच्या कुटुंबातील लोक घेत होते. म्हणून रेवती आणि अमित दोघेही निश्चिंत होते. नारायणराव स्वतःची शेती बघत आपल्या मोठ्या भावाची शेती देखील सांभाळत होते. नारायणराव त्यांची खूप काळजी घेत होते. म्हणून प्रतापरावांनी सहा महिन्यांपूर्वीच आपल्या हिस्स्याची शेतजमीन देखील नारायणरावांच्या नावावर कमी पैशांमध्ये केली होती. रेवतीचा भाऊ अमित एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी करत होता, तर रेवतीचा नवरा एक नामवंत डॉक्टर होता. अमितची बायको स्नेहल एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी होती, जी स्वतःच्या दुनियेमध्ये व्यस्त असायची. तिला फक्त शॉपिंग करणे, पार्लरला जाणे, किटी पार्टीला जाणे आणि ऐशो आरामात जगणे एवढेच आवडायचे. त्यामुळे तिला ह्या व्यतिरिक्त आपल्या कुटुंबातील लोकांशी काही घेणे देणे नव्हते. असो, एका तासानंतर रेवतीने अमितला फोन केला आणि घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा अमित म्हणाला, हे बघ रेवती, आता तर मला अजिबात वेळ नाही. रेवती म्हणाली, तुला आपल्या बाबांसाठी वेळ काढावाच लागेल आणि आपल्याला उद्या सकाळीच इथून निघावे लागेल, कारण काकांनी खूप रिक्वेस्ट करून सांगितले आहे की तुम्ही तुमच्या वडिलांना भेटायला या आणि जमल्यास त्यांना घेऊन जा. अमित म्हणाला, ठीक आहे, मी येईन, पण तिथे अजिबात राहणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे बहीण भाऊ वडिलांना भेटण्यासाठी गावी जायला निघाले. वाटेत अमितचे बारीक झालेले तोंड पाहून रेवती म्हणाली, दादा काळजी करू नकोस, आपण बाबांना घेऊन जाऊ आणि हेमंतला किंवा आणखी एखाद्या चांगल्या डॉक्टरांना दाखवू, ते ठीक होतील. तेव्हा अमित चिडून म्हणाला, मी म्हणतो गावी सर्व काही व्यवस्थित चालले होते तर मग काका बाबांना घेऊन जा असे का म्हणाले? असे काय झाले म्हणून बाबा त्यांना जड झाले? जर आणखी काही वर्ष त्यांनी बाबांची काळजी घेतली असती तर त्यांचे काय बिघडले असते? रेवती, अगं आपण काकांना आपली जमीन किती कमी पैशांमध्ये विकली आहे हे ठाऊक आहे ना तुला? मला वाटले शेत जमीन कमी पैशात विकली म्हणून ते लोक बाबांची काळजी घेतील, म्हणजे आता त्यांचे सर्व काही भागले म्हणून मोठा भाऊ नकोसा वाटतोय का? रेवती म्हणाली, आता ह्या गोष्टी बोलून काही फायदा होणार आहे का? अमित दादा, मला तर असे वाटते की काकांची काहीतरी मजबुरी असेल, नाहीतर ते असे बाबांना घेऊन जा म्हणालेच नसते, तेही बाबा आजारी असताना. अरे मला असेही वाटते की बहुतेक बाबांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांना आपल्या मुलांसोबत राहण्याची इच्छा असेल. तेव्हा अमित लगेच म्हणाला, रेवाताई, तुला बोलायला खूप सोपे आहे, पण माझ्यासाठी ते तेवढेच कठीण आहे. भाऊजी डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे खूप पैसे आहेत. हे बघ, मी आत्ताच सांगतो, जर बाबांना शहरात घेऊन जाण्याची वेळ आली तर तेव्हा तू बाबांना तुझ्याकडेच ठेवून घे. तुला तर तुझ्या वहिनीचा स्वभाव ठाऊक आहे ना? तिने तर मला आधीच सांगितले आहे की बाबा आजारी असतील तर त्यांना आपल्याकडे घेऊन येऊ नका. आणि तसेही माझ्या तीन खोल्यांच्या घरामध्ये मी बाबांना कुठे ठेवणार आहे? रेवतीला अमितच्या बोलण्याचे नवल वाटत होते. ती एक टक आपल्या भावाकडे बघत होती. तो पुढे म्हणत होता, तसेही बाबांनी जेवढे पैसे माझ्यावर खर्च केले आहेत तेवढेच पैसे तुझ्यावरही खर्च केले आहेत. तेव्हा रेवती हसून म्हणाली, दादा तू एक विसरत आहेस. जेव्हा बाबांचे रिटायरमेंटचे पैसे मिळाले होते तेव्हा त्यांनी ते पैसे आपल्या दोघांमध्ये अर्धे अर्धे समान वाटले होते. तेव्हा तर तू आनंदाने म्हणाला होतास, बाबा तुम्हाला मी कधीच काही त्रास होऊ देणार नाही. तुम्हाला काही त्रास झाला तर मला नक्की सांगा.
आणि तू मागे एकदा मला हेही म्हणाला होतास की रेवाताई, आता मला थोडा पैशांचा प्रॉब्लेम आहे, ह्या छोट्याशा घरामध्ये राहणे मुश्किल होत आहे. तेव्हा मी तुला माझ्या हिस्स्याचे पैसे दिले होते आणि तेव्हा मी तुला विचारले तरी का की तुला एवढी चांगली नोकरी असताना तुला पैशांचा कसला प्रॉब्लेम आला म्हणून? हे लक्षात आहे की विसरलास? बहिणीचे बोलणे ऐकून अमित रागाने त्याचे तोंड फिरवले. तेव्हा रेवती म्हणाली, दादा, तू तुझ्या जबाबदारीपासून असे तोंड फिरवू शकत नाहीस. अरे मी तर कमीत कमी वर्षातून एकदा तरी गावाकडे बाबांना भेटायला जात होते, पण तू तर एकदाही फोन करून बाबांची चौकशी केलीस का? आणि दादा, तू अजिबात काळजी करू नकोस. जर अशी परिस्थिती आली तर मी बाबांना माझ्यासोबत ठेवून घेईन. यावर अमित काहीही बोलला नाही. पण रेवती मनातल्या मनात विचार करत होती, माझा नवरा एवढा मोठा डॉक्टर आहे, तो इतर लोकांवर इलाज करतो, मग त्याच्या वृद्ध सासऱ्याला आश्रय देऊ शकत नाही का? काही वेळाने प्रवास संपला आणि ते गावी पोहोचले. रेवतीने आपल्या काकांना वाकून नमस्कार केला. ती आपल्या विनायक दादा आणि सुनीता वहिनीला भेटली. पण अमित मात्र पाहुण्यासारखा हाताची घडी घालून उभा होता. आपल्या वडिलांना प्रतापरावांना पाहून रेवतीचे डोळे भरून आले. धडधाकट प्रतापराव आता अगदी बारीक झाले होते. ती आपल्या बाबांच्या गळ्यात पडून म्हणाली, बाबा, सहा महिन्यांमध्ये असे काय झाले आणि तुमची तब्येत एवढी खराब कशी झाली? मी काही दिवसांपूर्वी आले होते तेव्हा तुम्ही बरे होतात आणि तब्येत बिघडली तेव्हाच मला फोन का केला नाही? मी आले असते ना. तेव्हा तिचे बाबा थरथरत्या आवाजात म्हणाले, बाळा, आता माझे वय झाले म्हणजे वरचेवर तब्येत अशीच होणार आणि तुम्हालाही आपापला संसार आहे आणि मला यापुढे कोणावरही भार होऊन जगायचे नाही. आणि आता मला असे वाटत आहे की बहुतेक मी इथल्यांसाठी सुद्धा भार होऊन राहिलो आहे. नारायणराव काहीही बोलले नाहीत. ते आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहत होते. तेव्हा रेवती म्हणाली, बाबा, तसे काही नाही. काका, दादा, वहिनी यांनी देखील तुमची खूप काळजी घेतली. पण बाबा, आता मी तुम्हाला घेऊन जायला आली आहे. तुमचा जावई डॉक्टर आहे ना, तेव्हा ते तुमच्यावर उपचार करतील. तेव्हा तिचे बाबा ठीक आहे म्हणाले. अमितने मात्र वडिलांची काहीही विचारपूस केली नाही. तो गप्प उभा होता. त्याच दिवशी संध्याकाळी रेवती वडिलांना घेऊन परत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी रेवती आपल्या नवऱ्याला हेमंतला म्हणाली, बाबांची तब्येत खूप खराब झाली होती म्हणून काकांनी मला फोन केला होता. तुम्ही इथे नव्हतात. मी तुम्हाला फोन लावला तेव्हा तुम्ही उचलला नाही, त्यामुळे मी गावी जाऊन बाबांना आपल्याकडे घेऊन आले.
तेव्हा हेमंत रागाने म्हणाला, फोन उचलला नाही म्हणजे? मी कामात होतो आणि पुन्हा का लावला नाहीस मला फोन? रेवती म्हणाली, लावला होता पण तेव्हा लागला नाही. बरं, याचा अर्थ म्हणजे तुला मला विचारावसे वाट गरजेचे वाटले नाही. असो, मी एवढे मोठे घर स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी बनवले आहे. इतर कोणासाठी मी वृद्धाश्रम खोललेले नाही. आणि तुझ्या वडिलांची जबाबदारी तुझ्या भावावर आहे. जेव्हा पैसे घेण्याची वेळ आली होती तेव्हा तुझ्या भावाने नाटक करून तुझ्याकडून कसे घेतले होते पैसे, विसरलीस का? आणि तू सुद्धा दानवीर कर्णाप्रमाणे त्याला आपले पैसे देऊन टाकले होतेस. तू पैसे कमावून आणत नाहीस, मग तू कोणत्या अधिकाराने तुझ्या वडिलांना इथे माझ्या घरी घेऊन आलीस? मी पैसे कमावतो तेही फक्त माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी, कोणालाही दान देण्यासाठी नाही. नवऱ्याचे हे विचित्र रूप पाहून रेवती आश्चर्यचकित झाली. ती मनात म्हणाली, जो माणूस अनोळखी लोकांची सेवा करतो, त्यांच्यावर उपचार करतो, त्यांच्या मनामध्ये आणि घरामध्ये आपल्या सासऱ्यासाठी जागा नाही. हेमंत मोठ्या आवाजात बोलत होता. तेव्हा रेवती त्याला हात जोडून म्हणाली, जरा हळू बोला, जर बाबांनी ऐकले तर ते जिवंतपणे मरून जातील. अखेर त्यांना सुद्धा काहीतरी मान आहे. तेव्हा हेमंत म्हणाला, मान आहे तर मग त्यांनी आपल्या मुलाच्या घरी जाऊन राहावे. इथे जावयाच्या घरी का आलेत? पुन्हा एकदा सांगतो, तू नोकरी करत नाहीस, तू पैसे कमावत नाहीस, मी कमावतो आणि मी ह्या घराचा मालक आहे. त्यामुळे इथे कोणी राहायचे कोणी नाही राहायचे हा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त माझ्याकडे आहे, तुझ्याकडे नाही. एवढे बोलून हेमंत तिथून उठून गेला. रेवतीला विश्वास बसत नव्हता की ज्या नवऱ्याचा तिला अभिमान आहे, ज्याला ती एवढी इज्जत देते, आज तोच नवरा तिच्या नजरेतून पडला होता. आता तिला स्वतःचा राग येत होता की अखेर तिने तिच्या भावावर आणि नवऱ्यावर एवढा विश्वास का ठेवला? का तिने आपले सर्व पैसे तिच्या भावाला दिले? मुलांच्या जन्मावेळेस हेमंत म्हणाला होता की तू आरामामध्ये घरात राहा, तुला नोकरी करण्याची काही गरज नाही. आता तू माझी जबाबदारी आहेस, माझ्या होणाऱ्या बाळाची आई आहेस, त्यामुळे मी तुझी काळजी घेईन, तुला काहीही कमी पडू देणार नाही. आणि ह्या सर्व खोट्या गोष्टींवर रेवतीने विश्वास ठेवला, हीच तिची चूक होती. कारण ना हेमंतने कधी मुले झाल्यापासून तिला काय हवे नको विचारले, त्याला फक्त आपल्या मुलांची काळजी होती. त्याने रेवतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते. त्याला बायको म्हणजे फक्त मुले आणि घर सांभाळणारी स्त्री असते असे वाटत होते. त्या रात्री रेवतीला झोप आली नाही. ती विचार करत होती की आता बाबांना कोणत्या चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जावे, पण डॉक्टरांकडे जायचे तर पैसे कुठून आणायचे हा एक खूप मोठा प्रश्न तिच्यासमोर होता.
खरे तर तिच्या अकाउंटमध्ये पैसे तर होते, पण नवऱ्याच्या परवानगीशिवाय ती ते पैसे खर्च करू शकत नव्हती. तिच्या मनामध्ये असाही विचार आला की एकदा अमित दादाला बोलून पाहावे की जे पैसे तिने त्याला दिले होते ते आता तिला हवे आहेत. विचार करत करत रेवती सोफ्यावर बसली आणि तिथेच तिला कधी डोळा लागला समजले नाही. दुसऱ्या दिवशी रेवतीने घरातील नोकराबरोबर मिळून सर्वांसाठी नाश्ता बनवला. हेमंत नाश्ता न करताच आणि न सांगताच निघून गेला. तेव्हा रेवती चेहऱ्यावर खोटे हसू आणत वडिलांसाठी नाश्ता घेऊन खोलीत गेली. तेव्हा तिने पाहिले की तिचे बाबा बॅग भरत होते. रेवती म्हणाली, बाबा, तुम्ही हे सामान का भरत आहात? तुम्ही कालच तर आलात. तेव्हा प्रतापराव हसून म्हणाले, बाळा, लेकीच्या घरी राहणे योग्य नाही. हे बघ, माझ्यामुळे तुझा संसार खराब करू नकोस. अगं मी आणखी किती दिवस आहे नाही कोणास ठाऊक. रेवतीला समजले की काल रात्री हेमंत जे काही बोलत होता ते बाबांनी ऐकले आहे. बाबा पुढे म्हणाले, बाळा, मी एका वृद्धाश्रमात बोलून ठेवले आहे. ते लोक मला तिथे ठेवून घेण्यासाठी तयार आहेत. तू फक्त एक काम कर, मला मी तुला जो पत्ता देतो मला त्या वृद्धाश्रमात नेऊन सोड, कारण मला इथले रस्ते ठाऊक नाहीत. बाबांचे बोलणे ऐकून रेवतीचे डोळे पाण्याने भरले आणि ती बाबांच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि बाबांना म्हणाली, बाबा, आम्हा मुलींनाच हे सर्व का पाहावे आणि ऐकावे लागते? मी तुमच्या नजरेस नजरसुद्धा मिळवू शकणार नाही. अहो, मी वर गेल्यावर आईला काय उत्तर देऊ? खरंच रेवतीचा नाईलाज होता आणि यापेक्षा आणखी ती काय करू शकणार होती? तिने टॅक्सी बोलावली आणि वडिलांनी सांगितलेल्या पत्त्यावर त्यांना त्या वृद्धाश्रमात घेऊन गेली. प्रतापराव रेवतीला म्हणाले, तू काही काळजी करू नकोस बाळा. कधी कधी परिस्थिती आपल्या हातात नसते आणि तसेही अगं इथे माझ्यासारखी समवयस्क बरीच लोकं असतील. मी इथे आरामात राहीन. तू माझी अजिबात काळजी करू नकोस. माझ्या नातवंडांना नीट सांभाळ, स्वतःची काळजी घे. आणि एक, माझ्यामुळे तुझ्या डोळ्यात अश्रू आलेले मला आवडणार नाही. ते पुढे म्हणाले, आता तू घरी जायला निघ, माझा मी जाईन आतमध्ये. रेवतीने बाबांच्या पायाला स्पर्श केला. बाबा आशीर्वाद देत म्हणाले, रेवा, खूप मोठी हो, यशस्वी हो. एवढे बोलून प्रतापराव हळूहळू भिंतीचा आधार घेऊन आत जात होते. रेवती बाबांकडे भरल्या डोळ्यांनी पाहत होती. ती आतल्या आत रडत होती. आज तिला का कोणास ठाऊक असे वाटत होते की आपल्या वडिलांना ती शेवटचे पाहत आहे.
तिचे बाबा आत गेले आणि रेवती तिच्या गाडीने घरी पोहोचली. ती खूप रडत होती. आज हेमंत ती येण्याआधीच घरी येऊन बसला होता. तिच्याकडे रागाने पाहत होता. तो म्हणाला, माझ्या जेवणाची काळजी आहे की नाही तुला? ही वेळ असते का घरी येण्याची? तिला खूप राग आला होता, पण तरीही ती गप्प राहून नवऱ्याचे बोलणे ऐकत होती. तिला असे वाटले की हेमंतने मला एकदाही फोन करून विचारले नाही की तुझे बाबा कसे आहेत. बाबांना सोडवून यायला उशीर झाला तर ह्यांना यांच्या जेवणाचे पडले आहे. पण आज ती हेमंतला म्हणाली, काल रात्री तुम्ही माझ्या बाबांबद्दल नको नको ते बोललात, त्यांनी ते सर्व ऐकले होते, म्हणून त्यांना मी वृद्धाश्रमात सोडून आले. त्यांना त्यांच्या लेकीचा संसार खराब होऊ नये असे वाटले. हेमंत म्हणाला, देव पावला, बरे झाले ते गेले म्हणून. कितीही झाले तरी कोणी लेकीच्या सासरी येऊन राहतात का? हेमंत म्हणाला, आता उगाच माझ्याकडे बघू नकोस, पटकन काय ते जेवणाचे बघ. असे बोलून तो निघून गेला. रेवतीने जेवण बनवले. हेमंत आणि मुलांना तिने जेवण वाढले, पण ती काही जेवली नाही. तिच्या डोळ्यासमोर तिच्या बाबांचा चेहरा सारखा येत होता. त्यानंतर रेवती तीन दिवस घरामध्ये सारखी रडत होती, पण तिला रडताना पाहून हेमंतला काहीही फरक पडत नव्हता. रेवतीची वृद्धाश्रमात फोन करून विचारण्याची हिंमतच होत नव्हती. तिला आतल्या आत वाईट वाटत होते की एक मुलगी एवढी हतबल होऊ शकते की ती आपल्या घरी वडिलांना आश्रयसुद्धा देऊ शकत नाही. तिला वाटले, नवऱ्याला आज माझ्या वृद्ध वडिलांची कीव आली नाही, मग तो उद्या आपल्या पत्नीसाठी सुद्धा काहीच करू शकणार नाही. तिच्या मनात यासारखे अनेक प्रश्न येत होते, त्यामुळे ती बेचैन होती. चौथ्या दिवशी साधारण अकरा वाजता वृद्धाश्रमातून तिला फोन आला की तिचे वडील प्रतापराव आता ह्या जगात नाहीत. रेवतीला तर ह्यावर विश्वासच बसत नव्हता. तिला समजत नव्हते की तिने आता काय करावे. तिने विचार केला, हेमंत रात्री नेहमीप्रमाणे उशिरा येतील, मुले दुपारपर्यंत शाळेतून घरी येतील, म्हणून तिने घरातील नोकराला मुलांना शाळेतून आणायला सांगितले आणि ती आपल्या वडिलांच्या अंतिम संस्कारासाठी वृद्धाश्रमात जायला निघाली. रेवती वाटेत खूप रडत होती. ती मनातल्या मनात विचार करत होती, जर हेमंतने काही दिवस माझ्या बाबांना आपल्या घरी ठेवून घेतले असते तर कदाचित आज बाबांचा मृत्यू झाला नसता. जर हेमंतने बाबांना सासरे न समजता एक पेशंट समजून आपल्या घरात आश्रय दिला असता तर आज मी अनाथ झाले नसते. काही वेळातच रेवती वृद्धाश्रमात पोहोचली. वृद्धाश्रमातील मॅनेजर म्हणाला, त्यांच्या लिस्टमध्ये मुलगा, सून आणि जावई हे सर्वजण सुद्धा आहेत, मग तुम्ही एकट्या कशा आलात?
ताई, तुमच्या बाबांच्या आत्म्याला शांती कशी मिळेल? तेव्हा रेवती म्हणाली, माझ्या बाबांच्या आत्म्याला शांती तर तीन दिवसांपूर्वीच मिळाली होती. आता तिला समजले की ह्या जगामध्ये सर्व नाती ही फक्त आपापल्या स्वार्थापुरती मर्यादित असतात, कोणीही कोणाचे नसते. पण हो, मी देवाकडे एक विनंती नक्की करेन की हेमंत आणि अमित सारखी मुले देवाने कोणत्याही आईवडिलांच्या पोटी देऊ नयेत. मॅनेजर म्हणाला, ताई काय झाले, तुम्ही अशा का गप्प आहात? इतर लोक येणार आहेत म्हणून थांबला आहात का? रेवती डोळे पुसत म्हणाली, नाही, कोणीही येणार नाही. मी यांची मुलगी आहे आणि माझ्याशिवाय माझ्या बाबांना कोणीही नाही. तुम्हाला जे काही करायचे आहे ते सांगा, मी करेन. तेव्हा मॅनेजरने तिच्या हातात एक लिफाफा दिला, ज्यामध्ये प्रतापरावांनी लिहिले होते, बाळा, त्या दिवशी मी तुझे आणि तुझ्या नवऱ्याचे बोलणे ऐकले. त्यांच्यासमोर तू किती विनवणी केलीस, पण त्यांनी फक्त तुझा अपमान केला. तेव्हा तू मला लाचार वाटलीस. बाळा, अशी लाचार होऊ नकोस. तुझ्याकडे शिक्षण नावाचे शस्त्र आहे. त्यामुळे माझी एक इच्छा आहे, जोपर्यंत तू ह्या जगात आहेस तोपर्यंत स्वाभिमानाने जग. त्यासाठी सर्वात आधी धीट राहावे लागेल. तुला स्वतःच्या पायावर उभे राहावे लागेल. तू गावी जाऊन तुझ्या नारायण काकाला भेट. माझे शिल्लक राहिलेले पैसे आणि आपले गावचे घर विकून तू स्वतःसाठी काहीतरी कर, जेणेकरून तुला स्वतःचे निर्णय स्वतः घेता येतील. आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या संपत्तीमध्ये तुझ्या भावाचा काहीही वाटा नसेल. नेहमी आनंदी राहा माझ्या बाळा. चिठ्ठी वाचून रेवतीचे डोळे पाण्याने भरले. वडिलांनी सांगितलेल्या एका एका शब्दाने रेवतीमधील स्वाभिमान जागा झाला. तिच्यात आत्मविश्वास आला. रेवतीने अमित आणि हेमंतला आणि तिच्या काकांना आपल्या वडिलांच्या मृत्यूची बातमी सांगितली. ते सर्वजण आले, पण तिने स्वतः बाबांना मुखाग्नी दिला आणि अमितला या प्रॉपर्टीमधून बेदखल केले, कारण त्याने वेळ नाही म्हणून वडिलांच्या अंतिम संस्काराला येण्यासुद्धा नकार दिला होता. काही वेळानंतर रेवतीने वडिलांची शेवटची इच्छा अशा प्रकारे पूर्ण केली. तिने गावातील घर चांगल्या किमतीमध्ये विकले आणि त्या पैशातून तिने शहरामध्ये स्वतःसाठी एक घर घेतले आणि हेमंतला घटस्फोट दिला. जेव्हा हेमंतने तिची हात जोडून माफी मागितली तेव्हा ती म्हणाली, मी तुला माफ करेन, पण त्या बदल्यात तू माझ्या वडिलांना परत कर. तिने अमितसोबतचे नातेही तोडून टाकले आणि रेवती आपल्या मुलांसोबत राहू लागली. ती उच्च शिक्षित असल्यामुळे तिला एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून नोकरी लागली.
आज ती एक आत्मनिर्भर स्त्री आहे, जिला कधी काळी एका पुरुषाच्या आधाराची गरज होती. काही दिवसानंतर तिच्या भावाची कंपनी बंद पडली, त्यामुळे तो बहिणीकडे पैशांसाठी हात पसरू लागला. पण तेव्हा रेवतीने आपल्या भावाला ओळखण्यास नकार दिला आणि तिने वॉचमनला सांगून त्याला धक्के देऊन घराबाहेर काढले. मित्रांनो, नेहमी असे का घडते की नेहमी एका पत्नी आणि मुलीलाच परीक्षा द्यावी लागते? लग्नानंतर मुलगी आपल्या आईवडिलांसाठी काहीच का करू शकत नाही? मुलगी जर लग्न झाल्यानंतर सासू सासरे आणि तिच्या सासरच्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी, काळजी, देखभाल करू शकते, तर मग तिला तिच्या आईवडिलांची जबाबदारी, देखभाल, काळजी करण्याचा अधिकार का नाही? या कथेवरून प्रत्येक मुलीने हा बोध घेतला पाहिजे की आपण सर्व मुलींनी सर्वात आधी आत्मनिर्भर बनले पाहिजे, जेणेकरून तिला साध्या साध्या गोष्टींसाठी कोणासमोर हात पसरावे लागणार नाहीत. तिला स्वतःचे निर्णय स्वतः घेता आले पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुलीला आपल्या आईवडिलांसाठी अडचणीच्या वेळी त्यांची मदत करण्याचे स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.